रोजंदारी बदली कर्मचाऱ्यांचा महानगरपालिकेवर गोपीचंद पडळकर व शिवाजी डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली मूकमोर्चा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडील रोजंदारी बदली कर्मचारी सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम समाविष्ट करण्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेकडे मागणी केलेले प्रस्तावमध्ये बदली रोजंदारी सफाई कर्मचाऱ्यांच्या व्याख्याबद्दल बदल करावा या मागणीसाठी आमदार गोपीचंद पडळकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या हस्ते आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात
तेव्हा ह्यांना प्राधान्य देण्यात यावं आणि ह्यांची पूर्तता झाल्यानंतर मग इतर रिक्रुटमेंट. हो,
हे
हे एवढे एवढे लोक कायम केली होती, हे पण घाला त्यात तो गेलाय. परंतु ह्यांचं आता म्हणणं आहे की आमचं त्यांच्याबरोबर झालं तरच होईल, नाही तर होणार नाही.
चालेल
आणि आता आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, तर तुम्हाला विनंती आहे की उद्या तुम्ही तो अं, फेर प्रस्ताव सादर करा.
चालेल. एक विनंती होती साहेब, आम्ही असं करतो की मागच्या वर्षभरामध्ये ज्यांनी कंटिन्यू सव्वीस दिवस काम केलेलं आहे त्याची यादी आपल्याकडे आहे, हजेऱ्या सगळ्या आहेत, त्यातले काही जेवढ्या मॅक्सिमम सगळ्यांना बसवता येईल त्यांना सगळ्या
हा हा ठीक आहे, असू दे, सोमवारी घ्या.
सोमवारपर्यंत,
सोमवार मंगळवारपर्यंत पाठवतो.
हा, सोमवार.
मंगळवार नको, सोमवार द्या. हे तिथं असतं.
नाही.
आमचे मित्र फारुखभाई, माजी नगरसेवक विलास सर्जे, सूरज चोपडेकर, आमचे बाळू बाळासाहेब गोंधळे, रामभाऊ पाटील, अमर सपटे, राम पाटील आणि सर्व कर्मचारी वर्ग. गेल्या दोन तीन महिन्यापासून आमचे मित्र बाळासाहेब गोंधळे यांनी सुरुवातीला दोन अडीच तीन महिन्यापूर्वी, बरे बाळासाहेब, कुशल कुदळे आणि दादा गोंधळे या दोन कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी माझ्याकडे पहिला आले. त्यांना पडळकर साहेबांनी साहेबांना सांगून पंधरा दिवसामध्ये त्यांना ऑर्डर करून कामावर हजर केलं. सुरुवात आपली त्यांच्या कुमार ही सगळी मंडळी त्या कामासाठी आली माझ्याकडं. मग पडळकर साहेबांशी माझं बोलणं, आता पंचवीस वर्षाचा विषय आहे, ते आपल्याला संपवायला लागणार आहे. पडळकर साहेब म्हणले करत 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 साडेबाराशे पर्यंत आपण पोहोचलो. नऊशे अठरा बारा काय तर बदली आणि त्याच्यामध्ये सोळा कर्मचारी रोजंदारीवरचे. आणि साहेब ह्याच्यामध्ये पाण्यावर म्हणजे फायर फायटरला काम करणारी, पाण्या पाणी पट्टीला एक चौतीस कर्मचारी असे आहेत की त्यांचं कायम हा विषय होता, पण काही कारणास्तव त्यांनी बदली आता झाल्यामुळं त्यांच्यावर अन्याय झाला. गेल्या चार पाच काळजी करू नका, आपल्याकडं वंचित आणि ह्या सगळ्यांचं काम करणारा नेता राज्यातला, ज्याच्या एका फोनवर काय हलतंय ते मी बघितलंय डोळ्यानं, ते आपल्या पाठीशी आहेत. तुमचं काम केल्याशिवाय ते राहणार नाही. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.